Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी इथे एक रानभाजी घेऊन आलेली आहे, बाबलीची भाजी. चला तर मग ती कशी बनवायची आपण बघूयात. ही बाबलीची भाजी रानामध्येच उगवते, हिची शेती केली जात नाहीये, ही फक्त आपल्या रानामध्येच मिळते. चला बघूयात. इथे मी सर्व भाजी साफ करून घेतलेली आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता ह्याचे जे डेट असतात ना ते सुद्धा आपल्याला घ्यायचे, ते तोडून त्याची आपल्याला अशी जे तूस किंवा साल म्हणतात ते काढून घ्यायचे. हे बघा, याची पानं अशी असतात, बाबलीची पानं जे आपण भाजी करणार आहोत. हे बघा, असे तीन तीन ह्याचे बेलाचं कसं पान असतं अशाच पद्धतीने तीन पानं त्याला सुद्धा असतात, पण त्याला थोडंसं काटेरी आकार असतो इकडे बघू शकताय. आता ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची, आधी भाजी धुवून, कोणतीही पालेभाजी असेल ना तर ते आधी धुवून घ्यायची, नंतर कट करून ती कापायची आहे. कारण कट केल्यानंतर जर आपण भाजी धुतो तर त्यातले जीवनसत्व निघून जातात, म्हणून आधी आपण भाजी धुवून घ्यायची आहे. इथे बघू शकताय भाजी मी कट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून ती शिजून घ्यायची आहे. ही भाजीसुद्धा आपल्याला पंधरा दिवसच रानामध्ये मिळते, नंतर तिला बी येतं आणि ती जून होते, त्याच्यामुळे ती खाल्ली जात नाहीये. आता ह्याला मी शिजवून घेणार आहे. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. या रानभाज्या असतात ना त्या सर्व औषधी असतात, त्यामुळे आपल्याला ते करून खाणं खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी. इथे भाजी शिजवून घेतलेली आहे, बघा त्याच्यात पाणी काहीच राहिलेलं नाहीये, म्हणून अर्धाच ग्लास पाणी टाकून ते शिजवून घेतलंय. पाणी जर जास्त टाकलं ना तर ते आपल्याला पाणी काढून आणि भाजी वेगळी करून घ्यावी लागते, मग त्याच्यातलं काय होतं जीवनसत्व सगळं त्या पाण्यामध्ये निघून जातो, म्हणून थोडाच पाणी टाकून ती वाफवून घ्यायची आहे आपल्याला. एक कढई घेतले, ती गरम करत ठेवून त्याच्यात तेल टाकून घेते मी, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते आणि मिरची बारीक कट केलेली आहे ती सुद्धा टाकून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. एक मोठा कांदा टाकून घेते त्याच्यामध्ये. कांद्याला सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंग टाकून घेते, एक चमचा हळद आणि गोडा मसाला. हे छान परतून घ्यायचे आपल्याला.
आणि ते बघू शकताय तुम्ही, हे वाल आहेत, त्यांना मी शिजून घेतलेले आहेत सालासहित. रात्री भिजत ठेवले आणि सकाळी ते थोडे शिजून घेतलेले आहेत, ते टाकून परतून घेते. आणि आपण आता जी भाजी शिजून घेतलेली आहे ती टाकून आपल्याला परतून घ्यायची. थोडी थोडी टाकून परतायची, एकदाच एकत्र नाही टाकायची. हे बघा, पूर्ण भाजी मी परतून घेतलेली आहे. आपण हे वाल जे असे आहेत ना भिजत ठेवून सालासहित टाकतो, त्याला मोड वगैरे काही येऊन द्यायचे नाही आहेत, असेच टाकायचे. खूप छान लागतात त्याच्यामध्ये आणि भाजी पण खूप चवदार होते. या भाजीला ना एक विशिष्ट प्रकारचा सुगंध आहे, एखादा परफ्यूम, लाईट परफ्यूम कसं असतं ना असं जेव्हा आपण ते कापतो धुतो ना तेव्हा ते आपल्याला जाणवतं, खूप सुंदर असं वाटतं ते. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये ना मी तिळकूट, जे तिळाची चटणी असते, काळ्या कलरचे जे तीळ असतात ना लांबडे, त्याची चटणी करून ठेवतो, को-, तिळकूट बोलतात त्याला, ते मी त्याच्यामध्ये टाकून घेते आणि ते परतून घेते. तुमच्याकडे जर असे तिळकूट किंवा तीळ नसतील तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा टाकून त्याच्यामध्ये परतून घेऊ शकता, त्यांनी पण खूप छान लागते. पण आम्हाला कसं तिळाची सवय आहे, तिळकूट जे आमच्या शेतामध्ये पिकतं गावी आईकडे, त्याच्यामुळे आम्हाला त्याची सवय आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही खोबरं सुद्धा, ओलं खोबरं सुद्धा किसून टाकू शकता त्याच्यामध्ये. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचे आणि दोन मिनिटं झाकण ठेवून आपल्याला ते शिजवून घ्यायचे. इथे तयार झालेली आपली भाजी. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. हे बघा, ही रेडी झालेली आहे आपली भाजी. हे बघा, तयार झालेली आपली भाजी. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.